महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केल्याचं उदयनराजेंच्या वादग्रस्त विधानाचा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्याकडून रेल्वे स्टेशन परिसरात खरपूस समाचार. उदयनराजे भोसले यांनी कुठल्याही इतिहासाचा बोध न घेता, चर्चा न करता केलेले वक्तव्य म्हणजे उदयनराजे शुद्धीत नाहीत. शुद्धीत नसताना असे वक्तव्य करण्याचे काम उदयनराजे भोसले करतात, ओबीसी नेते वाघमारे यांची जाहीर टीका. समाजात तेढ निर्माण करून स्वतःची आणि वंशजाची लाल करण्याचा हा प्रकार असल्याचे वाघमारे म्हणाले. शुद्धीत नसलेल्या लोकांनी वक्तव्य करणं चुकीचे आहे. उदयनराजेंनी केलेल्या वक्तव्य कुठल्या रेफरन्सद्वारे केले याचे पुरावे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून द्यावं, असंही नवनाथ वाघमारे म्हणाले. सकाळी उठले की राज ठाकरे सारख्या यांचा प्रोग्राम आहे, कुठेतरी चुकीचे बोलायचे आणि रिकामे कुटाणे या महाराष्ट्राला लावून देण्याचे हे काम असल्याचे नवनाथ वाघमारे म्हणाले. सकाळी मारून हवेत गोळ्या मारणे उदयनराजेंनी बंद करावे, नवनाथ वाघमारे यांचा उदयनराजे यांना सल्ला. मुलीची पहिली शाळा ही थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली, त्यांचं अनुकरण ज्योतिबा फुले यांनी केल्याचं वादग्रस्त विधान उदयनराजे भोसले यांनी केलं आहे. याचा खरपूस समाचार ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी आज दिनांक अकरा शुक्रवार रोजी पाच वाजेच्या सुमारास जालना येथील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये माध्यमांशी बोलताना घेतला आहे. उदयनराजे भोसले यांनी कुठल्याही इतिहासाचा बोध न घेता, चर्चा न करता असं वक्तव्य करणं म्हणजे उदयनराजे शुद्धीत नाहीत. शुद्धीत नसताना असं वक्तव्य करण्याचं काम उदयनराजे भोसले करतात, अशी जाहीर टीका ओबीसी नेते वाघमारे यांनी केली आहे. समाजात तेढ निर्माण करून स्वतःची आणि वंशजाची लाल करण्याचा हा प्रकार असल्याचे देखील वाघमारे यांनी म्हटलंय. शुद्धीत नसलेल्या लोकांनी वक्तव्य करणं चुकीचे असल्याचं मत वाघमारे यांनी व्यक्त केलंय. उदयनराजेंनी केलेलं वक्तव्य कुठल्या रेफरन्सद्वारे केले याचे पुरावे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून द्यावे. सकाळी उठले की राज ठाकरे सारखा त्यांचा प्रोग्राम आहे, कुठेतरी चुकीचे बोलायचं आणि रिकामे कुटाणे या महाराष्ट्रात लावून देण्याचे हे काम असल्याचं नवनाथ वाघमारे म्हटलं आहे. सकाळी मारून हवेत गोळ्या मारणे उदयनराजेंनी बंद करावे, असा सल्ला नवनाथ वाघमारे यांनी उदयनराजे भोसले यांना दिला आहे.
आबा, मला सांगा की उदयनराजे भोसलेंनी सांगितलं की प्रतापसिंह यांनी अ, पहिली शाळा उघडली आणि त्याचं अनुकरण जे आहे ते अ, ज्योतिबा फुले यांनी केलं.
मला वाटत नाही की उदयनराजे स्वतःला राजे म्हणून घेतात आणि कुठेतरी राजगादीचे वंशज आहेत आणि असे कुठेतरी चुकीचे वक्तव्य करायचे. त्यांनी कधी इतिहास वाचलेला नसेल. कुठल्याही इतिहासात कोणते प्रताप थोरले प्रतापसिंह राजे यांनी शाळा मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली असं कुठेही नाही. खरी पहिली मुलींची शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सुरू केली आणि ते पूर्ण इतिहासकारांनी सांगितलंय. हे महाशय कुठल्या इतिहासातून म्हणजे इतिहासाचा बोध न घेता, कुणाचा इतिहासकाराशी न चर्चा करता, खरं तरी शुद्धीत नसताना असे वक्तव्य करण्याचं काम करतात. कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, कुठंतरी स्वतःचीच लाल करून घेण्याचं, स्वतःच्या राजांची स्वतःच्या कुठंतरी वंशजाचं लाल करण्याचा हा प्रकार आहे, बाकी कुठं नाही. एखाद्या बहुजनांच्या समाज सुधारकांनी काम केलेलं यांना देखवत नाही, म्हणून असे शुद्धीत नसून शुद्धीत नसलेल्या लोकांनी असे वक्तव्य करणं चुकीचं आहे. खरं तर उदयन भोसलेंनी स्वतः महाराष्ट्राला असं समजावून सांगितलं पाहिजे, रेफर दिला पाहिजे कुठेतरी, कुठल्या इतिहासकाराने सांगितलंय, कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे किंवा स्वतः लिहिलेल्या पुस्तकात आहे का. म्हणजे उठसूट काय बोलतात ते त्यांना कळत नाही. नेहमीच असे वक्तव्य, सकाळी उठलं की आपलं म्हणजे राज ठाकरेंसारखा त्यांचा प्रोग्राम आहे आणि कुठेतरी काहीतरी चुकीचं बोलायचं बोलायचं आणि रिकामे कुटाने या महाराष्ट्रात लावून देण्याचं काम आहे. त्यांना जर याच्यामध्ये काही महात्मा फुलेंनी पहिली शाळा सुरू केली जर आक्षेप असेल तर त्यांनी महाराष्ट्रासमोर पुरावे आणून दाखवावेत की तुमचे थोरले प्रतापसिंह आहेत, त्यांनी कोणचे पहिली शाळा सुरू केली, कधी केली, कुठं केली, हे सगळे महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. विनाकारण हवेत एक सकाळीच मारून हवेत गोळ्या मारणं उदयन भोसलेंनी बंद करावे.